जय शिवराय, मी दिव्या. तर आपल्या ब्लॉगची सुरुवात आईसोबत झालेली आहे आणि त्यात मी एक डिसिजन घेतला आहे की आपले ब्लॉग्स माझ्या लँग्वेजमध्ये आले तर चालतील का तुम्हाला? म्हणजे जसे चालले तसेच चालू दे की माझ्या लँग्वेजमध्ये मी ब्लॉग स्टार्ट करू. म्हणजे आजचा आपण डेमो देऊयात त्या लँग्वेजमध्ये. जर तुम्हाला आवडलं तर मला कॉमेंटमध्ये सांगा आणि तेच आपण कंटिन्यू करूयात. तर मी आणि आई थोडंसं बोलू, म्हणजे मी आईला विचारेल जेवायचं. आई, आज काय जेवायला बनवलं आहे? <laughs> आईला नाही येत, मला थोडीफार येते, आईला काहीच येत नाही आहे.
डाळ खिचडी.
तर ओके, मी स्टार्ट करते. कसं बोलू आई? <laughs> सवय नाही राहिली ना तसं बोलायची, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतोय. म्हणजे आई, तू काय करीते?
जेवण.
जेवण. आई अशी छोटू छोटू रिप्लाय देते, त्याच्यामुळे ते काय कन्व्हर्जेशन असं कोणतरी पाहिजे होतं ज्याच्यासोबत मी असं चांगलं कन्व्हर्जेशन करेल. आई काय नाही, आई थोडं थोडंच बोलेल. आज जेवाय काय बनवणार आहे?
काय भाकरी, वरण, भाजी.
दुसरं बोल ना, तर तुम्हाला माझ्याशी बोल, माझ्याशी बोल, दुसरं काहीतरी बोल आपल्या भाषेत.
हं? तुझ्याशीच बोलते. कसं कसं आपल्या भाषेत? अगं मला ते कसं बोलायचं मला नाही ते तसं समजत.
आई आई बोरिंग आहे. बोल तरी पण बोल.
काय काय सांगू, सांग ना मला.
काही बोल, तुला जे आवडेल ते बोला.
मला
आमच्या लँग्वेजमध्ये ना खूप म्हणजे आधी म्हणजे आईला आया बोलायचे आणि बाबाला आबा बोलायचे.
हां. आबा.
म्हणजे लाईक मम्मी पप्पा, आई बाबा असं काही नव्हतं. म्हणजे माझ्या आजीला मी आया बोलते आणि आजोबांना आबा बोलते, तसंच म्हणजे कंटिन्यू होत होतं. पण आता थोडंसं जनरेशन चेंज झालं आहे, त्याच्यामुळे बोलणं पण चेंज झालं आहे. आणि मला सवय नाही राहिली, म्हणजे लास्ट थोडेफार इयर झालेत की माझं बोलणं ते बंद झाले. नाही तर मी त्याच्या आधी त्याच लँग्वेजमध्ये बोलायची किंवा आपल्यासोबत त्या लँग्वेजमध्ये बोलणारे कोणी असेल ना तर इझी ते म्हणजे बोलून जातो आपण. पण कोणीतरी मराठी बोलत असेल मग ते होत नाही. म्हणजे माझ्या भावासोबत बोलते मी, भावाच्या मुलीसोबत बोलते. पण आता आई बोलली असती ना तर चांगलं कन्व्हर्जेशन झालं असतं, पण आई काय बोलत नाही. बोल ना आई.
अगं मी एवढी 40 वर्ष झाली बाहेर आहे, मला नाही
<laughs> आई 40 वर्ष झाले बाहेर राहिले तर आईला येतच नाही असं मला वाटतं.
एवढं म्हणजे नाही ते आता कोण समोर दिसलं तर ते नाही ना.
पण तू उलीशी तरी बोलू शकते ना?
नाही उलीशी तेवढी नाही.
उलीशी म्हणजे थोडूसं,
थोडंसं म्हणजे कमी.
हां, कमी कमी. आणि मा बाहेर चाललोत म्हणजे मी बाहेर चालली आहे. माझं जेवाय पाहिजे म्हणजे मला जेवायला पाहिजे, असं नॉर्मल आहे. म्हणजे तुम्हाला जसं आपण तुम्ही मराठी लँग्वेज बोलता ना, लाईक सेम आहे, फक्त थोडीशी वर्डिंग्स चेंज होते आणि ट्युनिंग चेंज होते. माझ्या लँग्वेजमध्ये पण खूप प्रकारची लँग्वेज आहे आणि माझी थोडीफार डिफरंट आहे. म्हणजे माझ्या मावशीकडची लँग्वेज अजून थोडीशी डिफरंट आहे. म्हणजे ती कळते पण बोलायला नाही जमत आहे मला. ती अशी म्हणजे एकदम सूर धरून बोलतात. माझ्यासोबत ना कोणतरी असं परफेक्ट पाहिजे ज्याच्याशी मी चांगलं कन्व्हर्जेशन करेल. मी ना संध्याकाळी ट्राय करते माझं कन्व्हर्जेशन दुसरं कोणासोबत तरी.
तुझ्याबरोबर
म्हणजे भावाच्या मुलीची लँग्वेज तुम्हाला कळणार नाही ना, तर तिच्यासोबत केलं असतं. ती तर फुल गावठी आहे, म्हणजे तेच बोलते, तिला मराठी काहीच येत नाही. मा एठ चाललो होतं, मा एठून आलो. आई मा बाहेर फिरायला जाऊ.
जा.
अगं आई बोल ना काहीतरी. ही आई नुसती हसते, बोल काहीतरी.
मला नाही येत. अगं मी नाही बोलू शकत नाही. कोणी इथं समोर थोडं ना, आपण दोघीच असतो. रोजचं आपली जी भाषा आहे तीच बोलणार ना, असं थोडं ना का समोर बोलतो.
आता आई जे बोलली ते मी तुम्हाला सांगते. मा नाही बोलू शकत ही भाषा, माझं सवय नाही ही सगळं बोलायची. महा खूप जास्त वर्ष बाहेर काम केलं आहे, त्याच्यामुळं मा लोकांसोबत त्याच म्हणजे मराठीच लँग्वेजमध्ये बोलत आलोत, त्याच्यामुळं मला ह्या भाषेची सवय नाही राहिली असं आईचं म्हणणं आहे. आणि आई म्हणते की आपण दोघीच असतोत ना इथं, तर आपल्याला बोलायला दुसरं काही नाही, आपण फक्त मराठीच बोलतोत. असं माझी पण थोडीशी चुकी होते.
मोठा माणूस असला तर ठीक आहे.
म्हणजे जर मी लाईक गावाला गेली आणि गावातल्या लोकांसोबत बोलले ना तर ते खूप भारी कन्व्हर्सेशन होणार. पण आईचं कसं झालं आहे, आईला बाकी लँग्वेज येतात आणि माझी लँग्वेज थोडीफार कमी येते. म्हणजे आई माझ्यासोबत आईची बोलण्याचं म्हणजे सवय नाही राहिली, किंवा माझ्यासोबत जर बोलायची सवय असते ना तर ती बोलली असती. लाईक मावशी वगैरेने फोन केला तर ती बोलते त्या लँग्वेजमध्ये, पण माझ्यासोबत तिचं कन्व्हर्सेशन मराठीमध्ये होतं, त्याच्यामुळे ती बोलू शकत नाही. हे सगळं मी मराठी लँग्वेजमध्ये बोलते, मला माझ्या लँग्वेजमध्ये बोलायचं आहे, पण ते मला पण सवय करून घ्यायला लागेल. कसं तरी मी मराठी भाषा शिकली आहे, मला काहीच येत नव्हतं, मी नुसती गावठी होती. मा एटं चालू होतं, माझं लेट जायचं आहे, मा माझ्या मैत्रिणीबरोबर चालू होतं, असंच माझं म्हणजे लाईक आई अशी डोकं फोडायची. म्हणजे आई असं डोकं फोडून फोडून सांगायची माझं का तू अशी वाग, तू अशी बोल, तुझं बोलणं सुधारलं पाहिजे, तू लोकांसोबत फिरते बिरते. पण मी त्याच धुंदीत असायची की मी हॉस्टेलमध्ये राहिलेली, तर सो माझ्या कास्टचे लोकं खूप पोरी होत्या आणि त्यांच्यासोबत मी माझ्याच म्हणजे 10 वर्ष मी अशाच घसटले तर त्याच लँग्वेजमध्ये. पण आता आई बोलत नाही ना, तर असलं भारी भारी कन्व्हर्जेशन झालं असतं ना. जाऊ दे, बोल तू थोडंसं. आई आठवते, आई म्हटली म्हणजे आई आज बोलत होती का मा नाही व्हिडिओमध्ये येणार, तुझी व्हिडिओ आहे तुझी तूच चालू कर. पण माझं म्हणणं होतं की तू मी स्टार्ट केलं आहे ना, म्हणजे मा स्टार्ट केलं आहे, तर तू माझ्या व्हिडिओमध्ये ये, जेणेकरून आपल्याला दोघींना लोकांना बघायला आवडतं. जे की मा राजगडला गेलेलो, तिकडं मी आईचा बड्डे होता तर ते जर जेवून गेलेलो तर लोकांना खूप आवडलेलं. इवन मी म्हणजे मा त्या दिवशी ठाण्याला गेलेलो, थोडंसं प्रोडक्ट घ्यायचे होते ॲडव्हेंचरचे त्याच्यासाठी. तर तिथं एक फॉलोअर आलेली, एक दिदी आलेली, ती सुद्धा बोलत होती मला तुझ्या आईला भेटायचं आहे, मला तिला भेटायचं आहे, आपण तुझी आई मी आपण ट्रेकला जाऊ बिऊ. म्हणजे एवढी खुश झालेली लिटरली. मी तेव्हा व्लॉगिंग स्टार्ट नव्हती केली, पण खूप खुश झालेली ती आणि तिला खूप आवडलेलं.
जाऊ ना आपण.
आणि आजचा व्लॉग असंच असणार आहे, किरकिर किरकिर किरकिर, कारण का मला वाटतं की मी त्या लँग्वेजमध्ये व्लॉग स्टार्ट केले पाहिजे, जेणेकरून माझी मातृभाषा तर मराठी झाली, म्हणजे माझी जी जन्मापासूनची लँग्वेज आहे तेच झालं, जन्म आणि मातृ, ती मला असं वाटतं की लोकांपर्यंत पोचवावं. म्हणजे इवन सगळ्या लोकांना असं वाटतं, आता मी त्या लँग्वेजमध्ये बोलते, सगळ्या लोकांना असं वाटतं का मा मराठी आहोत, मा ब्राह्मण आहोत, मा साऊथ इंडियन आहोत, कारण का मी असं टिक्का लावते ना आडवा म्हणून. तर खूप साऱ्या लोकांना असंच वाटतं की मा मराठी किंवा साऊथ इंडियन किंवा ब्राह्मण आहोत, पण असं काहीच नाही. मी आदिवासी मुलगी आहे आणि फक्त माझं राहणं गावाकडे खूप आधी होतं, तेव्हा मी इंस्टाग्रामवर नव्हती, म्हणजे तेव्हा मा इंस्टाग्रामवर नव्हतो आणि मा म्हणजे लाईक आपण नॉर्मल याच्यातच बोलत होती मी, म्हणजे फोन एवढा काय नव्हता आणि किंवा एवढी ॲडिक्ट नव्हती, काय बनवत नव्हती. माझ्या माझ्या ह्याच्यात माझ्या मामाची मुलगी आहे ना, तिच्यासोबत मी खूप ट्रॅव्हल केलं आहे, म्हणजे तिच्यासोबत मी खूप चांगलं कन्व्हर्सेशन करते, पण ती नाही इथे त्याच्यामुळे. आणि जेव्हा मी स्टार्ट केलं तेव्हा मला असं वाटायचं की लोकांना वेगळं वाटेल किंवा लोकांना कळणार नाही, म्हणजे लोकांना वेगळं वाटेल आणि मग तशी बोललो तर तुम्हाला समजायचं नाही, म्हणून मी काय बोलत नव्हती. हे बघा, मला असं थोडे 2-4 दिवस जातील ज्याच्यात मला ती भाषा बोलायला थोडा वेळ लागेल, कारण का माझं तुमच्याशी मराठीत बोलायची सवय आहे आणि मराठीत बोलायला इझी पडायला लागलं आहे आता, आणि असं बोलायला मला प्रॉब्लेम होतात. हेच जर मी गावातल्या कोणासोबत बोलली तर माझ्याला त्या इझी पडेल, म्हणजे व्यवस्थित बोलू शकते मी. आता आई तू 2 शब्द बोल जेणेकरून आपण बोलू शकतो त्यांच्या, म्हणजे त्यांना समजेल.
सांग ना आमच्या याचा जातीचा आम्हाला अभिमान आहे.
हां, माझ्या जातीचा मला खूप अभिमान आहे. म्हणजे माझं माझे भाषेचा, माझं माझ्या जातीचा खूप अभिमान आहे.
आम्ही आदिवासी आहोत म्हणून.
फक्त माझी जात मला कधी लोकांसमोर नाही आणली, म्हणजे मला नको, माझं नको वाटत होतं की लोकांसमोर ते सगळं आणायचं. मागे कचऱ्याची गाडी आली त्याच्यामुळे आवाज येत असेल तुम्हाला तो बॅकग्राऊंड. माझं का आता काय माईक नाही आहे, कारण का माझं माईकपेक्षा फोनचं जास्त कनेक्ट झालेले आहे ते, त्याच्यामुळे तुम्हाला त्या मागचा आवाज येत असेल.
हम्म. हो माहीत नाही.
आता परत कन्व्हर्सेशन करू. आई बोर झाले कारण का आईला काय समजत नाही, असं का करते ही पोरगी वेड्यासारखी.
पण माझं ती भाषा बोलायची आहे. म्हणजे आतापर्यंत बरीच लोकं आहेत ज्यांना म्हणजे हे माहिती नाही आणि बरीच लोकं हे सगळं विसरलेत. पण मला असं वाटतं का माझी जी भाषा आहे, माझी ती जी जात आहे ती लोकांसमोर पुढं आली पाहिजे, जेणेकरून लोकांना ते समजल. म्हणून मी हे स्टार्ट करते, म्हणून मग हे चालू करीतू, कारण का माझं त्याचा खूप अभिमान आहे. फक्त माझं त्या करायला नाही भेटला आतापर्यंत, मग काहीच केला नाही. पण कसं वाटतं हे सगळं ऐकायला मला कॉमेंटमध्ये सांगा. आई तू थोडंसं बोल, म्हणजे आपण दोघी जणी बोलू शकतो. किती वेळा आईला सांगायचं राव. <laughs> आई नुसती हसते. बोल ना काहीतरी. मी स्टोरी सांगते, जाऊ दे. जेव्हा शाळेत होतो ना तेव्हा म्हणजे माझं जे हॉस्टेल होतं ना ते पहिली ते दहावी फक्त मुलींचं हॉस्टेल होतं आणि मग तेथंच राहून होतो. फक्त माझं गणपतीची सुट्टी, दिवाळीची सुट्टी, होळीची सुट्टी आणि एप्रिलनंतर सुट्टी. मग तेव्हा आई मला प्रत्येक सुट्टीला घ्यायला यायची. आणि ते असा होता म्हणजे ती शाळा पण आमचीच होती, तिथं दुसऱ्या जातीची लोकं नव्हते, आमच्याच जातीची लोकं होते. माझी मावशी काका यायचे. म्हणजे तेथं कोणालाही कोणाच्या सोबत नव्हतं सोडायचा. ज्याचे पॅरेंट्स आहेत ना, म्हणजे आपण सांगितलं असेल की हे माझे पॅरेंट्स आहेत तर त्यांच्यासोबत माझी आई काम करायची, त्याच्यामुळं माझ्या आईला जमायचा नव्हता, तेव्हा माझे मावशी काका घ्यायला यायचे मला. आणि म्हणजे तिथं असं होतं की फक्त सुट्टीला जायचं आणि आजारी पडल्यावर घरी जायचं, नाहीतर तिथे फक्त आणि फक्त राहायचं, शाळेत जायचं, परत संध्याकाळचं येऊन म्हणजे जेवण त्यांचं सगळं त्यांचं. शाळा पण माझ्याच याची होती, म्हणजे आदिवासी केंद्र असं शासकीय स्कूल होतं. पूर्ण नाव वगैरे नाही सांगत तुम्हाला मी, म्हणजे पूर्ण नाव बिव नाही सांगत मग तुम्हाला, पण तशी शाळा होती. ते फक्त माझ्याच जातीची पोरं आणि माझ्या जातीमध्ये खूप सारे, हां, खूप सारे जातीचे लोक आहेत. म्हणजे माझं तरी तिनेच माहिती आहेत, बाहेर खूप जास्त आहेत. माझं एवढा नाही माहिती, जेवढा माहिती आहे तेवढाच मी तुम्हाला सांगेल. किंवा माझा काही चुकात असेल तर तुम्ही मला सांगा. माझ्या जातीचं कोणी बघा तर नाही बघा तर ते नाही मला माहिती, कारण का माझ्या जातीचं कोणीच असं गडकिल्ले मी अजून पाहिलं नाही, म्हणजे लोकांना असं जाताना. त्याच्यामुळं आणि माझं हां, मी जेव्हा आता मी रेकॉर्ड नाही केला माझा आता सत्कार होता एक माझ्याच लोक म्हणजे माझ्या गावाच्याकडच्या एका ठिकाणी तेथं माझा सत्कार होता, कारण का मा वकील झालोत आणि त्याच्यात मी असं एक्सप्लोअर करते गडकिल्ले वगैरे, त्याच्यासाठी लोकांनी मला बोलवलेलं.
मला पण लोक विचारत होते ना, तुमचे कोण आदिवासी
पण ते मा काय शूट नव्हती करूत, माझा काय शूट नाही तिथला, नाही तर मग तुम्हाला दाखवायला असता तिथं. म्हणजे आमच्या जे लोक आहेत ना, त्यांचं गुणगौरव सोहळा साजरा केला जातो, म्हणजे आदिवासी संघटनेचा. आणि त्याच्यात 10वी, 12वी आणि पोस्ट ग्रॅज्युएशनवाले लोक असतात. तसं माझं ते होता आणि खूप चांगलं, म्हणजे खूप लोक मिळतात वगैरे, खूप लोकांना आपण माहिती होतो. माझ्याला तर कोणीच माहिती नव्हता, म्हणजे माझे काका बिका, कारण का माझा कसा झाला आहे, मा बाकी लोकांसोबत जास्त आहोत आणि माझ्या लोकांसोबत कमी आहोत, कारण का माझी आवड वेगळी आहे आणि लोकांची आवड वेगळी आहे. त्याच्यामुळे माझ्यापासून थोडंसं हे झालं आहे. आणि माझ्या शाळेतल्या पोरी होत्या, त्यांचे लवकर लग्न झाले. माझ्या कास्टमध्ये एक ती चुकीची गोष्ट आहे, म्हणजे लोक पोरांची खूप लवकर लग्न करतात. आत्ता थोडं थोडं चेंज झालं आहे आणि माझ्या सोबतच्या पोरींचं सगळ्यांचं लग्न झालं आहे. फक्त मी एकटीच अशी असेल जिचं लग्न नाही झालं, म्हणजे मला अजून लवकर करायचं नाही म्हणून. तर आजच्या व्लॉगमध्ये ना तुम्हाला मराठी प्लस आदिवासी अशी मिक्सअप भाषा भेटेल. आणि दुसरं मला हे बोलायचं होतं की माझी आदिवासी ठाकूर आणि त्याच्यात कातकरी आणि महादेव कोळी असे वेगवेगळे येतात. तर माझी आदिवासी ठाकूर आहे, तर मी आदिवासी लँग्वेजमध्ये बोलते, ठाकूर. तर आई काहीतरी बोलायला पाहिजे होती, म्हणजे कन्व्हर्जेशन बेस्ट झालं असतं. माझी आणि आईची सवयच नाही, म्हणजे मी एवढी गावठी होती, एवढी गावठी होती की तिने मला सुधारलं ह्या लँग्वेजसाठी, मराठी लँग्वेजसाठी. पण माझं असं वाटतं की महा माझी लँग्वेज मोहरा आणली पाहिजे. तर खूप जास्त कन्व्हर्जेशन झालं आहे आजच्या ब्लॉगमध्ये, नुसतं माझी बडबड झालेली आहे. तर आपण हा ब्लॉग इथे स्टॉप करूयात. Thank you so much माझा ब्लॉग पाहिल्याबद्दल. आणि जर तुम्हाला माझी भाषा आवडली असेल किंवा हेच भाषेत ब्लॉग कंटिन्यू करायला पाहिजे, तर तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा. मी सगळ्यांचे कॉमेंट रीड करेल आणि पुढचे ब्लॉग आपले ह्याच लँग्वेजमध्ये येतील. तर जय शिवराय, जय शंभूराजे. बोलाई.
धन्यवाद.